नमस्कार मित्रांनो, मालिकांमध्ये जेव्हा नवीन वळण येतं तेव्हा प्रेक्षकांची उत्सुकता वाढते आणि अशा वेळी मालिकेमध्ये पुढे काय होणार आहे असा प्रश्न चाहत्यांना पडताना दिसतो. अशातच आता झी मराठी वाहिनीवरील पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये नवीन एंट्री होणार असल्याचे दिसत आहे. झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेचं एक पोस्टर शेअर केलेलं आहे. हे पोस्टर बघून चाहत्यांची उत्सुकता वाढल्याचं दिसून येत आहे. मित्रांनो, झी मराठी वाहिनीने शेअर केलेल्या या पोस्टरमध्ये एक व्यक्ती पाठमोरी उभी आहे आणि आकाश, वसुंधरा, अखिल, तनया, आकाशचा मोठा भाऊ, जयश्री व आकाशचे वडील असा संपूर्ण ठाकूर परिवार त्या व्यक्तीचे स्वागत करण्यासाठी तयार असल्याचं दिसत आहे. तर आता मिळालेल्या माहितीनुसार ज्येष्ठ मराठी अभिनेत्री वंदना गुप्ते यांची मालिकेत एंट्री होणार आहे. त्या गुरुमाच्या भूमिकेमध्ये दिसणार आहेत. गुरुमा एक आध्यात्मिक मार्गदर्शक आणि माधवीची म्हणजेच आकाशच्या बाबांची बहीण आहे. दरम्यान वंदना गुप्ते यांनी मालिकांसोबतच चित्रपटांमध्ये देखील काम केलेलं आहे. तसेच वंदना गुप्ते यांनी आपल्या अभिनयाने मराठी रंगमंच देखील गाजवला आहे. तर आता या मालिकेमध्ये त्यांची भूमिका कशी असणार हे पाहणं थोडे इंटरेस्टिंग असेल.